अहो काय करताय? अहो ऐका ना.
काम चाललंय काहीतरी.
हा ऐका ना, अहो माझा गळा लयच मोकळा मोकळा वाटतोय हो, बघा ना जरा, जरा एखादा हार करा ना. <laughs>
आता हारावर आली मी तू.
लयच मोकळा मोकळा वाटतोय हो, सगळ्या बाया बघते त्या गळा मोकळा आहे, सगळ्यांचं ध्यान माझ्या गळ्यावरच आहे. गळा मोकळा आहे, जरा एखादा हार करा ना, करा ना, करा ना, करा ना.
<laughs> बरं ठीक आहे, चालतंय, तुला करू आपण.
हा हा
अं, हार करू चांगला हा? पण अं, माझं एक काम करते का?
आता काय?
करते का माझं एक काम? आता काय ना हो, म्हणजे करते का तू? तर करत असेल तर बोलतो.
बर हार पाहिजे म्हणल्यावर करायला लागल. बरं बरं सांगा, करते करते.
करते.
हा
<laughs> हा. आपल्या घराच्या आजूबाजून जेवढी झाडं आहेत ना, त्या सगळ्या झाडांची जरा मला नावं सांग बरं तेवढी.
मग आपण मुंबईत राहतोय, आपल्या आजूबाजूला झाडं किती आहेत?
हा, थोडीफारच आहेत, जास्त नाही ती, पण जरा जेवढी आहे ती ना तेवढ्या सगळ्यांची जरा नावं मला सांग बरं तेवढी.
एवढंच आहे?
हा हा.
बरं बरं ते करते मी काम, ठीक आहे. हा झाडांची नावच ना फक्त.
हा हा.
बरं बरं लगेच घेऊन आले. हा अहो हे बघा, हो हे बघा, ही ही ही
एवढ्या चटा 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 लिहून आणलं.
हार पाहिजे म्हणल्यावर मी काय बी करीन.
<laughs> हा हा.
हा हे का, तुम्ही बोलला होतात ना आपल्या आजूबाजूला असलेल्या सगळ्या झाडांची नाव, हो का आणले.
हा, बरोबर.
हा हे बघा, आंब्याचं झाड आहे आपल्या बाजूला पलीकडं, वडाचं बी आहे, हा पिंपळाचं झाड आहे, जांभळाचं बी आहे, लिंबाचं आहे, म्हणजे ते कडू लिंबाचं, हा जास्वंदाचं झाड आहे हाय.
हा हा, हाय हाय. हो हो. हाय हाय. हाय हाय. हो हो, हाय हाय. हाय हाय. हाय हाय. हाय.
आणि शोची तर भरपूर झाड आहेत आपल्या आजूबाजूला शोची.
काय बात करते?
हा बरं झालं, आता आता कर चल ना हार.
<laughs> हा हा.
हा हा
आता मला सांग, ह्याच्यामध्ये एवढी झाडं तू लिहिलीस, ह्याच्यामध्ये पैशाचं झाड कुठं आहे?
हा पैशाचं झाड कुठं असतं?
हा.
पैशात झाड असतं?
नाही.
पैशात झाड कुठं असतंय?
अगं, एवढ्या सगळ्या झाडांमध्ये ज्या दिवशी पैशाचं झाड येईल ना, त्या दिवशी मी तुला हार करेन.
有人。
कारण पैशाचं झाड महत्वाचं आहे ना. हार करायचं म्हटलं तर पैसे लागतील आपल्याला, पैशाचं झाड महत्वाचं आहे का ते. म्हणजे तुला काय वाटलं, ही सगळी झाडं आहेत, ह्या झाडांच्या माध्यमातून हार होणार का आपला? <laughs> काय तू पण.
सरळ सरळ <laughs> नाही बोला ना, सरळ सरळ.
अगं करायचा बोललो, ज्या दिवशी ह्यात पैशाचं झाड येईल त्या दिवशी करू तुला हार, समजले?
एवढा आटापिटा कशाला करायला सांगितलं? अख्खा एरिया फिरले मी सगळ्या झाडांची नावं गोळा करायला.
हा. <laughs> असू दे असू दे. <laughs> मला वाटलं त्यात कुठं पैशाचं झाड वगैरे मेन्शन करशील तू. तर जर ते मेन्शन केलं असतं ना, <laughs> लगेच तुला त्या पैशाची लगेच पैसे तोडून आणले असते आणि फटाफट फटाफट तुला हार केला असता ग, है ना? असू दे, असू दे, असू दे. करतो तुला ज्या दिवशी ह्या तुझ्या लाईन मध्ये ह्या हे सगळं लिहिलंय ना, त्याच्यामध्ये ज्या दिवशी पैशाचं झाड लिहिशील ना, <laughs> त्या दिवशी तुला हार करू आपण. <laughs> करू करू.
नाही बोलायचं राहिलं सरळ सरळ, उगं मला एवढं नाचवलं सगळं.
हॅलो.
अगं हे ऐकलं का ग?
काय हो, काय आहे?
अगं लय तलब झाले, जरा चहा बनव नाही तर कॉफी बनव, काहीतरी बनव ना. नाचायला काय झालं का तुला?
साखर संपले घरात. हा, चहा बनव मध्ये.
हॅलो.
हेलो.
हाँ भाई साहब.
हाँ बोलिए.
अरे घर का शक्कर खत्म हो गए. कब तक लाओगे?
अच्छा अच्छा, दो मिनट में, दो मिनट में भेजता हूँ.
बस दो मिनट. ओके ठीक है.
यस यस यस, दो मिनट में.
ऐकलंस? तुला किती वेळ लागेल आता? अगं हे झालंय का नाही ग जेवण? लवकर आण ना ग पटापट, भूक लागली यार. काय तू पण ना.
अहो झालं झालं झालं, हे घ्या जेवायला. की तुम्हाला ना जरा तुम्हाला वेळ थांबा म्हटलं, बनवले पटकन. आणि हा घ्या घ्या घ्या, हा जेवा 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 पटकन.
अगं कसलं वेळ आणि काय तेव्हा टाइमपास करते यार तू पण. बरं झालं. भाजी कसली आहे ग?
अहो तुमच्या आवडीची भाजी बनवले, बटाट्याची भाजी बनवले.
बटाट्याची?
हा.
अरे देवा, ह्यात तर बटाटा कुठं दिसतच नाही.
अरे देवा, अहो बटाटाच टाकायचं विसरले. थांबा थांबा मी आले. हे काय हे काय आणले आणले आणले. अहो मी विसरलेच जरा. हे घ्या तुम्ही आता. हा हे घ्या तुमचे बटाटे आणि खावा आता, पोट भरून खावा. हा घ्या घ्या, हा खावा खावा. हो ते चुकून राहिलेच होते तो भाजीमध्ये बटाटे टाकायचे. आता खाऊन घ्या पटकन पटकन, तुमच्या आवडीचं आहे ना, खाऊन घ्या खाऊन घ्या, खावा ना. अहो ऐका ना ऐका ना, नवीन वर्ष चालू होत आहे, आपण कुठे जाऊया फिरायला मस्तपैकी?
मला असं वाटतं ह्या वेळेला ना आपण शिमल्याला फिरायला जाऊया.
हा शिमल्याला? अय्या खरंच? पण तुम्ही का ठरवलं शिमला? काही विशेष आहे का तिकडे आता? काहीतरी विचार केला असेल ना शिमल्याला?
फार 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 विचार करूनच केलाय मी.
हा किती मस्त.
तिकडे बर्फ आहे, भरपूर थंडी आहे, मोसम छान आहे आणि तिथून थोडस अजून जरा पुढे गेलं की स्वर्ग पण जवळच आहे ग.
मला नाही जायचंय. आपण कॅन्सल करूया ना, दुसरं कुठलं तरी ठिकाण बघा ना. मला नाही जायचंय.
अगं तिथून पुढं म्हणजे स्वर्गासारखी जागा आहे असं मला म्हणायचंय का ती.
नाही नाही, मला नाही जायचंय तिकडे. आणि तुम्ही काहीतरी ओकेशन चेंज करा, दुसरं काहीतरी बघा ना.
जाऊया ना, फार बरं होईल ग.
नाही नाही नाही, दुसरं दुसरं काहीतरी बघा. भरपूर जागा शिल्लक आहे तो, दुसरं काहीतरी बघा. हे नको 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 नको.
म्हणजे अगं जाताना आपण दोघे जण जाऊ, येताना मग तिकडून मी एकटाच येईन.
हा.
असं थोडस जरा काहीतरी वेगळं असेल तर बरं वाटेल ना.
नाही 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 नाही, कॅन्सल कॅन्सल कॅन्सल. आपण अं, शिमलाला नाही जायचं. दुसरं दुसरं कुठेतरी बघा लवकर. दु- दुसऱ्या जागा भरपूर भरपूर जागा आहेत, चांगल्या चांगल्या जागा आहेत.
शिमल्यासारखं ठिकाण नाहीये. I love Shimla. वा. आणि म्हणून तर मी तुला बोललो ना मगाशीच की मी फार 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 विचार करूनच एखादी गोष्ट करतो आणि सध्या मी शिमल्याला जायचं ठरवलंय आणि आपल्या दोघांसाठी Shimla is the best point.
नाही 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 नाही, मी नाही जाणार. तुम्ही एकटेच जा आणि एकटेच या, नाही तर तिथेच तुम्ही राहा.
<laughs>
मी नाही, मी नाही.
अगं आपल्या दोघांना जायचं आहे आणि दोघांना फिरण्यासारखा तो पॉइंट आहे जिथं खूप बरं वाटणार आहे. <laughs>
नाही नाही, तुम्ही एकटेच जा, मी नाही येत. तुम्ही एकटेच जा.
अगं अगं अशी काय करते तू?
नाही.
अगं हा <laughs> येडी कुठली, बस.
<laughs>
येडी आहे का तू जरा? <laughs> मी तुझी मस्करी करत होतो. बरं ठीक आहे चालेल.
आपण मना मनाली जाऊ आपण. अं, अजून कुठं ग, नैनिताल जाऊ, उत्तराखंड आहे, भरपूर जागा आहेत. शिमला नको, शिमला नको, शिमला नको.
<laughs> शिमल्यालाच बरं पडेल ग.
हो, हो,
मोठ्या मोठ्या पहाडी आहेत, मग तिकडे आपण फिरताना मग कुठेतरी असं मला वाटेल की तुझा पाय घसरला कुठेतरी. <laughs> तसं नाही अगं, म्हणजे अं, मी तुला असं उचलून कडेवरती घेतलं असं मी म्हणायचं होतं का मला. <laughs> मग मग आपण तुझ्या बँडेज केलं, पट्ट्या केल्या असं माझं म्हणणं होतं का.
हो.
<laughs> आणि
शिमला नको, शिमला नको. जे सांगेल ते मी ऐकल हो. शिमला नको, शिमला नको, शिमला नको.
<laughs> अगं तिथं फार मोठे मोठे डोंगर आहेत आणि तिथून मग कसं की तिकडं.
हो हो हो. गारठल तिथं, मी गारठल, माझा दगड होईल तिथं. नको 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 नको. मजा करायला जायचं आहे का तिथं त्या बॉक्समध्ये बसल्यागत होईल मला तिथं. अह, बाहेर फिरणार कोण तिथं? मी नाही, मी नाही, मी नाही. लय गार आहे, लय गार बा.
अगं मग मी त्याच गोष्टीचा विचार करतो की पुढे काहीतरी व्हावं, पुढे काहीतरी व्हावं, पुढे काहीतरी व्हावं, पुढे काहीतरी व्हावं. आणि <laughs> तसं नव्हे, म्हणजे अ, आपण आपण जे काय आता जाणार आहोत आणि आपण ज्या पद्धतीने शिमल्याला फिरणार आहोत.
तुम्ही एकटेच जा, मी नाही जात. हा, <laughs>
अगं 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 अशी काय करते तू येड्यासारखी? अगं आपण शिमल्याला जाऊया.
तुम्ही जा ना, तुम्ही तुमच्या मित्रांसोबत जा.
<laughs> नाही नाही, तुझ्यासोबतच जायचं का मला.
मी नाही, नाही
<laughs> असं नको करू. अगं आपल्याला शिमल्याला जायचं आणि Shimla Shimla is the best point, Shimla is the best point.
नाही नाही आप-
नाही नाही अगं खरंच खरंच, अगं शिमला चांगला आहे, अगं असू दे, अगं असू दे, अगं अगं तसं करू नका अगं.
मला नाही जायचं.
अगं नको नको नको, असू दे. अगं शिमल्याला जाणं फार महत्वाचं.
म- मला
शिमल्याला फिरायला चांगली जागा आहे, शिमल्याला बर्फ आहे.
मी मुंबई दर्शन करेल.
<laughs> नाही नाही, मुंबई दर्शन तर आपण भरपूर वेळा केलंय आणि मुंबईत तर आपण राहतो म्हणजे आपलं सगळं मुंबई आपण बघितलेलं आहे. तसं नको करू.
असू दे, शिमल्याला जाऊ, शिमल्याला.
दुसरा दुसरा पण शिर्डीला जाऊया.
मला नाही नाही नाही, शिमल्याला जायचं यावेळेला.
शिर्डी शिर्डी
यावेळेला अगं मला शिमल्यालाच जायचं आहे. मला शिमला शिमला हाच मला बेस्ट वाटतोय, कारण त्याच्यानंतर मग माझ्या जिंदगीमध्ये कधीही कुठलाही स्पॉट घडणार नाही आणि कुठल्याही स्पॉटला मला जायची गरज पडणार नाही.
शिर्डी
हा शेवटचा स्पॉट होईल आणि त्या स्पॉटला मला किती बरं वाटतंय. <laughs> आणि नाही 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 नाही, तिकडे नको, तिकडे नको.
शिर्डी किंवा शनी शिंगणापूरला जाऊया आपण.
अगं तुला मी बोललो ना की मला जाण्यासारखा तो एकच पॉईंट वाटतो की जिथं आपण जाऊ शकतो, आणि त्या पहाडीवरती, त्या दरीवरती आणि तिथून त्या दरी <laughs> देवीचं दर्शन तर आपण
आंबाबाईला जाऊ. चालेल. तुळजापूरला जाऊ.
देवीचं दर्शन आपण बऱ्याच वेळा घेतलं.
अहो तिला मी सांगेन मला अजून चांगलं आयुष्य दे. मग शिमलाला नको, शिमलाला नको, शिमलाला नको, तुम्ही तुम्ही एकटेच जा.
अगं तसं करू नको.
आपण देव दर्शन द- दर्शन.
<laughs> अगं नको नको, आपण जाऊया. <laughs> अगं तू ऐक माझं, आपण जायचं म्हणजे जायचं, शिमल्यालाच जायचं, शिमल्यालाच जायचं, आपण जायचं.
आपण शिमल्याला जायचंय ना? जायचं शिमल्याला, पण उन्हाळ्यात जाऊ.
नाही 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 नाही, आताच जायचं आणि ह्या महिन्यातच जायचं आपल्याला.
उन्हाळ्यात, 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 उन्हाळ्यात.
ह्या महिन्यामध्ये शिमल्याला जायचं, जायचं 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 आणि शिमल्यालाच जायचं आपण.
लय गार लागतंय.
Yes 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 yes, शिमल्यालाच जायचं आपण, लक्षात ठेव. ह्याच्यानंतर मला परत दुसरीकडे कुठे जायचं नाहीये. Shimla is the best point. आणि <laughs> चालेल, हरकत नाहीये.
माझी ब्लँकेट घेऊन जायला लागतील मला.
आणि तुला आपल्याला शिमल्याला जायचंय, शिमल्यालाच आपण जायचं, शिमल्यालाच जायचं, शिमल्यालाच जायचं. येस येस येस, <laughs> शिमल्याला जायचं आपण.
मी नाही, तुम्हीच जा, तुम्हीच जा, तुम्ही जा. मी नाही, मी नाही.
आपण शिमल्यालाच जायचं, आपण शिमल्यालाच जायचं.
तुम्ही तुम्ही जा. मी नाही येत, मी नाही येत, मी नाही येत.
मी सांगितलं आपण शिमल्यालाच जायचं, बस.
No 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 no.
एकदाचा पॉइंट वरती जाऊन सगळं संपवूनच टाक. <laughs> रोज इकडे फिरायला चल, इकडे कपडे घ्यायला चल, इकडे भाजीपाला आणायला चल, इथं अं, गाडी पार्क, गाडी घेऊन चला, तिथं जायचंय आपल्याला, सासरवाडीला जायचंय, माझ्या मैत्रिणीला भेटायचंय, माझ्या मित्रांना भेटायचंय, माझ्या ह्यांना भेटायचंय, त्यांना भेटायचंय. चपड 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 रात्रंदिवस. हा एकदाच शिमल्यालाच जातो तिला घेऊन आणि त्या पहाडीवर त्या डोंगरावर जा.